विनोद साबळे, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांनी करंजाडे शहराचा पाणी प्रश्न सोडवलेला आहे. आता करंजाडे गावाचा पाणी प्रश्न सोडवायचा आहे, कारण की आपल्याच गावकऱ्यांना पाणी मिळत नाही, यासाठी अशी भूमिका घेण्यात आली. करंजाडे शहराचा पाणी प्रश्न सुटलेला आहे. आता करंजाडे गावाचा पाणी प्रश्न सुटेल. करंजाडे रहिवाशी विनोद साबळे व माजी सरपंच रामेश्वर आंग्रे तसेच मोठ्या संख्येने गावकरी, महिला व पुरुष मोठ्या संख्येने करंजाडे ग्रामपंचायत मध्ये धाव घेण्यात आली. यावेळी सरपंच मंगेश शेलार यांच्यासोबत चर्चा करून सरपंच मंगेश शेलार यांनी सोमवारी पाणी प्रश्न सुटेल असे गावकऱ्यांना आश्वासन देण्यात आले. यावेळी विनोद साबळे यांनी सांगितले.
एलपीजीला पाणी लावलं.
तो बंद होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. खाली आता आपण तो बुस्टर बसवणं गरजेचं आहे. जर बुस्टर बसवला तर पाणी सर्वांना व्यवस्थित येईल.
मग तो कधी बसवणार बुस्टर?
बुस्टर झालेला आज आज आपला पाठपुरावा आहे फक्त
पाठपुरावा करा. कोण बुस्टर कोण बसवलोय?
बुस्टर बसवायला चालू आहे आपला. तो बुस्टर उद्या आपण सकाळी दुपारपर्यंत फिट करू. उद्या संध्याकाळपर्यंत सर्वांना व्यवस्थित पाणी येईल. आजच्या दिवस आपण टँकरी मागवले लागले तर आता टाकीत आपण करतोय. आपण टँकर काय बरोबर नाही तर आता टाकीत.
त्या सोनूला बोलवलं पहिले. सोनू काय बोल-
आम्ही मुंबईच्या ठाण्यापासून
एक नाही, दोन का नाही, मुखर्जीने दिले तो पण सामान आहे, कोणी दिले कोणी दिले सामान आहे.
हा.
दोन्हीकडे कनेक्शन सामान आहे.
सोनू आणि मुखर्जी हे दोघं वेगळे आहेत.
हा.
दोन्ही वेगवेगळे आहेत. मुखर्जीने सांगितलेलं सामान आणलेलं आहे. तो मुखर्जी आजारी म्हणून तो सामान काम करत आहे.
म्हणजे ते पैसे फुकट गेले का?
सोनू आहे.
पण कशाला कंपनी रिटर्न पाठवतो?
तो
रिटर्न पाठवतो.
हरकत नाही, आपण विश्वास ठेवूया. उद्या ते बुस्टर पोहोचवतील, परवा बुस्टरचं काम चालू होईल. बुस्टरनं पाणी म्हणजे परवा प्रेशरनी पाणी येईल. उद्या आजच्या तारीख काय? शुक्रवार. रविवारपासून आपल्याला त्याला दोन दिवस देऊ द्या. प्रेशरनी बुस्टर लावून प्रेशरनी पाणी येईल, आपण ही अपेक्षा करूया. नाही तर सोमवारी आपण परत इथे येऊया. संपला विषय.
दोन दोन मिनिटं ऐका ना, दोन मिनिटं.
हो, यांचं आता
एक दोन मिनिटं ऐका ना. काम चालू आहे. आपल्या वरची लाईन जी आलेली ती वरची लाईन आपण आता टाकीत सोडणार आहे, बरोबर? टाकीत पाणी जाईल. टाकीतून आपण जो आहे तसा तीन तीन तास किंवा चार तास किंवा एक एक तास असा आपण सोडू. नंतर आपला बुस्टर उद्या, हा जुना बुस्टर आहे तो आपण उद्या वरती बुस्टर लावणार आहे. बुस्टर लावायला काम चालू आहे. एक दिवस पाच पाच दोन दिवसात होईल. बुस्टर लावला तर आपला पाणी प्रेशर येऊन जाईल. त्यानंतर आपण टाकीतून सध्या सप्लाय करत जाऊ आपण कंटिन्यू. सध्या पाणी टाकी भरणं, टाकीतून सप्लाय करू. नंतर आस्ते आस्ते आपण कनेक्शन शिफ्टिंग करू. जे सोलर कनेक्शन ते एक टाइम जाणार नाही, तर आस्ते आस्ते कनेक्शन आपण सोलर शिफ्टिंग करत जाऊ आणि सोलर शिफ्टिंग झाल्यानंतर पाणी सुरळीत व्यवस्थित जाईल. त्यामुळे थोडासा सबर करा, पाणी उद्यापासून व्यवस्थित येईल जाईल. तर उद्या बुस्टर लागल्यानंतर संध्याकाळी आता पाणी कनेक्शन याला जॉईन केला तर प्रेशर किती आहे तो पहिला आपण प्रयत्न करू. प्रेशर लागला आला ते टाकी भरा थोडासा वेळ लागणार आहे. त्यामुळे उद्या जर बुस्टर फिट केला आपण संध्याकाळी म्हणजे परपर्यंत तर बुस्टर फिट केलं, पाणी प्रेशर चांगले आहे, टाकी
म्हणजे सोमवारी पाणी येईल ना बुस्टरचा?
टँकर टाकले टाकीमध्ये.
काय म्हणजे का बुस्टर जरी लावला तरी आपला
कारण यांना यांना पण आम्ही जेव्हा बोलतो काय होत काय होत नाही, आम्ही प्रत्येकाला बोलतो आम्ही नागरिक आहोत म्हणून. काय होतं माहितीये का, गेलो मीटिंग झाली नाही, आता ही लाईन आहे चालू होते ना, अख्खा गाव बसू तिथं आपण का काय तुम्ही बोलतच नाही, तुम्हाला वाटतं आम्ही सोडू.
हा, तुम्ही बोलवा आणि एका हाजीर होता बघा.
अरे आम्ही मी म्हणजे नाही आपण आणि एक सांगतो, पूर्वी आहे ना रामेश्वर पण होतं सरपंच, सगळ्यांना बोलायचं, आम्ही पण सगळ्यांना कमिटीला बोलवायचो काय करायचं असेल ते.
तुम्ही सांगा एका हाजीर
आलं का लक्षात? असं नाही होत. ज्या गावात निवडून दिलं ना चांगली गोष्ट आहे, त्याचा आपला अभिमान पाहिजे, त्याचा अहंकार नसावा, सगळे मिळून सोडू प्रश्न. आलं का लक्षात? कुठल्याही गावाचा प्रश्न काय करायचा हा सांगायचा का नाही का बाबा इथे जायचं तिथे जायचं, आज सांगताय का?
लेडीजला जास्त हे असतं.
का तू मार्गदर्शन करत नाही, का सगळ्यांना बोलवत नाही म्हणून?
नाही, मागं आपण मीटिंग एक दोनदा मीटिंग घेतली, मीटिंग घेतली का नाही?
हा हा कुणाचा?
पाठपुरावा चालू होता का ना आपला? हा, कसं आहे, कसं सर्वजण वाटून द्यायला मला सर्वजण वाटून द्या.
एकट्याचा? मग असं नाही होत ना, सगळ्यांना सोबत घेऊन चाललं पाहिजे. आलं का लक्षात? सूरज, ही कामाची पद्धत नाहीये.
तेव्हा तुम्ही जाताय ना तेव्हा सांगा ना.
तुमच्या एखादा जोपर्यंत पब्लिक दिसत नाही तोपर्यंत काय होत नाही.
पण चार
तुम्ही पब्लिकला सोबत घेत नाही, हा प्रॉब्लेम आहे.
तुम्ही सगळ्यांना बोलवा.
बिल्ड आहे दहा कोटी मंजूर झाले बोलले सरपंच, मंजूर झाले बरोबर आहे.
हा हा
तुम्ही मागे बोला होता, इथे मिटिंग बोला होता,
हा हा
त्याचं काय आलं?
त्याचं काय झालं?
कुठला?
टाटा दहा कोटी मंजूर झाले आणि काम लगेच सुरू होईल, त्याचं काय झालं?
टाटा हा हा आहे शिव शिव मध्ये आपल्या याच्यात ना त्यांचा सामान तो मंजूर झालेला आहे.
झालं काय? हा हा
त्याचा पाठ हा, दहा कोटी झालं तुला माहिती दाखवतो, पेपर तो दाखवतो.
दहा कोटी मंजूर झाले, तू बोलला होता. हा, सांगितलं.
कोणी केलं मंजूर ते?
कुठले पीडब्ल्यूडी केले, आमदार केले.
कोणी मंजूर केलं? चला पीडब्ल्यू कडे जाऊ आपण, आपण पीडब्ल्यू जाऊया.
आपण आता या बजेट आता या बजेटमध्ये घेतले बरोबर, तुला माहिती बजेटमध्ये घेतलेलं आता कुठल्या आमदारांनी दिले बजेटमध्ये
का चालू करत नाही? त्याची प्रत दाखवा. कुठल्या बजेटमध्ये घेतला होता? कुठल्या बजेटमध्ये?
कुठल्या
कुठल्या
वर्ष कुठला?
वर्षाच्या कुठल्या वर्षाच्या कुठल्या वर्षाच्या
कुठला वर्ष
वर्षाचा आता चालू वर्षामध्ये घेतले बरोबर.
म्हणजे घेतलेलं आहे का घेणार आहे?
चालू वर्ष कुठल्या वर्ष सांगा, कुठल्या चालू वर्ष सांगा.
घेतलं
घेतलेले ती प्रत पण तुला दाखवतो, तुला परत पाहिजे ना परत पण दाखवतो तुला.
हा, ती प्रत दाखवा. हा पाहिजे. येस येस
दहा कोटीचं काम आहे, तुम्हाला वाटलं क्रिकेटच्या ग्रुपवर धरायला दाखवतो
क्रिकेटच्या सोड हा टाका, आम्हाला नका तू क्रिकेटलाच टाका, कारण क्रिकेटवाले सगळे करतात.
दाखवतो.
आलं का लक्षात? फक्त करंजाड्यामध्ये क्रिकेट टीमच काम करते, बाकी कुणाला भेटणार नाहीये. आलं का लक्षात?
कसं आहे? अरे सर्वजण आहे, धरती सर्व आहेत का नाही?
आलं का लक्षात? अरे विश्वास याच्यातून.
आहे का नाही?
पासून म्हणजे आज शुक्रवार आठ दिवस झाले, करंजाडे गावामध्ये पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. म्हणजे टँकर कधी नव्हे ते म्हणजे आज पस्तीस चाळीस वर्षानंतर करंजाड्यामध्ये आज आम्हाला टँकर दिसलेले आहेत आणि ते टँकर सुद्धा अपुरा अं, पाणी पुरवठा करत आहे. म्हणून काय आमच्या महिला भगिनींनी सांगितलं की खरोखर गावामध्ये पाणी येत नाही. आज आम्ही आमच्या महिला भगिनी सुद्धा होत्या, आता वटसावित्रीच्या पूजा असल्यामुळे त्या निघून गेल्या, मिटिंगला आपण होतात. आम्ही सरळ प्रश्न केला की हा पाणी का नाही? त्यांनी सांगितलं वरच्या लाईनचं काम चालू आहे म्हणून. मग आम्ही सरपंचांना विचारलं, जर का खालची लाईन शनिवारी जर का बंद झालेली आहे आणि तुम्ही सांगितलं तर ही लाईन बंद होणार, ही जर का तुम्हाला माहिती होती, मग तुम्ही त्याच्या आधीच गावाचं कनेक्शन तुम्ही का घेऊन ठेवला नाहीये? त्यांनी सांगितलं जलजीवनचं काम चालू आहे त्यामुळे, कारण जलजीवनचं मिशनचा आणि याचा काही संबंध नाही. कारण करंजाडे ग्रामपंचायतीला गेल्या तीस वर्षापासून तीन कनेक्शन आहेत एमजेपी कडून आणि एमजेपीच्या लाईन कडून आपले जुने कनेक्शन असल्यानंतर आपण ती लाईन घ्यायला पाहिजे होती. दुर्दैवाने ते घेतलं गेलं म्हणून आज पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. यावेळेस आम्ही त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की आज आम्ही पाणी कनेक्शन चालू होईल आणि उद्या बुस्टर बसेल आणि परवापासून पाणी सुटले होईल, म्हणजे उद्या पाणी येईलच पण प्रेशरने पाणी दोन दिवसात येईल. आम्ही त्यांना सांगितलंय का जर का सोमवारपर्यंत जर का पाणी प्रेशर नाही आलं तर आम्ही पुन्हा इथे येऊन बसू, कारण हा दुसरा कुठला विषय नाही, हा पिण्याच्या पाण्याचा विषय. आज तुम्ही पाहिला असाल, तुम्ही आले बघितलंय, आज इथे सुद्धा आता पाण्याचे टँकर म्हणजे कधी नव्हे ते पाण्याचे टँकर आमच्या गावामध्ये येतात. आता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, तो पिण्याचं पाणी आहे का इथून सुरुवात होते, टँकरचं पाणी किती वापरायचं इथून सुरुवात होते. त्यामुळे आमची चा- चांगली चर्चा झाली, त्यांनी सकारात्मक दिलेलं आहे की हो आज आता काम होईल. खरं म्हणजे आठ दिवसापूर्वीचा का प्रश्न, कारण जर का खालची जुनी लाईन जर का बंद होणार होती आणि नवीन लाईन चालू होणार होती तर जुनी लाईन बंद व्हायच्या आधी त्यांनी तो करायला पाहिजे होता. ते त्यांनी काय केलेलं नाही. ते म्हटले ठीक आहे आमच्याकडे राहून गेलं, आम्ही असं केलं तसं केलं, नेहमीची उत्तरं मिळाले. त्यांना उत्तर नकोय आम्हाला, आता पाण्याचं कनेक्शन पाहिजे आणि पाणी पाहिजे आणि आज रात्री पाणी येईल गावामध्ये, नवीन कनेक्शन चालू होईल अशी शाश्वती दिले. त्यातूनही आमचे तीन कनेक्शन होते पण दोनच कनेक्शन त्यांनी चालू ठेवलेत. ते दोन कनेक्शन का, तिसरं का नाही याचा जो विचार ते दोन दिवस आम्हाला सांगतात. तर एवढीच विनंती आमची या माध्यमातून की आता करंजाडे क- शहराचा प्रश्न पाण्याचा सुटलेला आहे, तसाच करंजाडे गावाचा प्रश्न सुटला पाहिजे, त्यासाठी आज आम्ही इथं आलो होतो.